मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे कुसकुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग, चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा 9370555720 वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेफर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
आपल्याला आम्ही कधीच विसरू शकत नाही. मनातल्या आपल्या आठवणी कधीच पुसू शकत नाही. प्रत्येक क्षणाला अजूनही वाटतं आपण आमच्या सोबत आहात. आपलं आमच्यावरचं प्रेम आम्ही कधीच विसरू शकत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.